एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कल्याण मुरबाड हायवेलगत असलेल्या औद्योगिक ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या कांबा गावातील आदिवासी मागासलेल्या लोकवस्तीजवळील पाचवा मैल येथील एका अंगणवाडी शाळेची दुरावस्था झाल्याने ग्रामपंचायतीद्वारे अंगणवाडीतील फुटलेले पत्रे, अंगणवाडीसमोर छत टाकणे व आजूबाजूच्या परिसरातील वाढलेल्या गवतामुळे सापांची भीती यामुळे ग्रामपंचायतमार्फत दुरुस्तीचे काम चालू असताना शहा बिल्डरच्या माणसांकडून हे काम बंद केल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते मारुती सावडंगे यांनी दिली. चिमुरड्यांच्या जीवाशी खेळ होत असेल तर अशा माजोरड्या बिल्डरांकडून होत असलेल्या विकास कामाला स्थानिक नागरिकांनी कोणाकडे न्याय मागायचा? लवकरात लवकर निर्णय न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बालवाडीतील लहान मुलांना घेऊन बालवाडी भरवणार असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.